लाखपुरी म्हटल्यानंतर प्रथमतः ते गाव आठवतंय लक्षेश्वर या संस्थानाच्या माध्यमातून. अमरावती जिल्ह्यातलं दर्यापूर तालुका आणि अकोला जिल्ह्यातला मूर्तिजापूर तालुका या दोन्ही तालुक्याच्या मधात वसलेलं 5000 लोकसंख्येचं पूर्णा नदीच्या काठावर हे लाखपुरी गाव आणि तिथे हे लक्षेश्वर मंदिर आहे. अमरावती जिल्हा आणि अकोला जिल्ह्यातून असंख्य कावडधारी हे श्रावण महिन्यातल्या शेवटल्या सोमवारी इथे कावड घेऊन येतात. त्यामुळे या गावाला यात्रेचं स्वरूप येतं आहे. संस्थांकडून मोफत जेवणाची हजारो लोकांना व्यवस्था केली जाते. बाहेर गावातून आलेले कावडधारी आणि गावातील लोक काय म्हणतात यांच्या सर्व प्रतिक्रिया जाणून घेऊ.
बाकीचे लोक कावडमध्ये जातात, तुम्ही असं कोण हे घेऊन चालले?
आम्ही कावड भरायला.
हे कावडमध्ये टाकता का मग तुम्ही स्वतः?
नाही, स्वतः घेऊन जातो मूर्तिजापूर.
कोणत्या गावच्या? मूर्तिजापूरले. मग तुम्ही पैदल आले का आता का गाडीने आले?
नाही, आता गाडी नाही आलो, पैदल पूर्ण.
मग आता इकून जाताना पैदल. म्हणजे तुम्ही अशा मोठ्या कावड गिवडमध्ये काही नसता दरवर्षी तुम्ही मग हा प्रोग्राम.
नाही,
आता हे इथून कावड नेणार कुठं टाकता?
आता ते जुना महादेवा.
कोणत्या गावचे आहे तुम्ही?
दर्यापूर,
दर्यापूर. काय नाव आहे तुमचं?
गजानन वानखडे.
हा तुम्ही जो सध्या रूप आहे तुमचं हे किती वर्षापासून आहे?
हे 15 वर्ष.
असं काय वैशिष्ट्य आहे तुमचं की बा तुम्ही हे रूप घेतलं?
देवाची पूजा करतो.
देवाची पूजा करता. हे किती वर्षापासून सध्या लटा तुम्ही हे केल्या?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले. मग आता बाकीचं सर्व घरदार सोडलं, सगळं सोडलं.
सगळं.
काम जीवार आलं म्हणून तुम्ही हे करू राहिले का हे देवाची भक्ती म्हणून करू राहिले?
हे देवाची सेवा म्हणून.
सेवा म्हणून. आता बिना पावलून तुम्ही पायदल आले का मग दर्यापूर?
हा,
किती वर्षापासून येऊन राहिले तुम्ही इथं आता?
हे 25 वर्ष आहे आमचं.
25 वर्ष. मग तुम्ही मोठ्या महादेव जात नसता का?
हा, जातो.
का तुम्ही गावामध्ये जा नाही, पण कपडे गिपडे तर माझ्या जोरदार करून
पहिले दर्शन घ्यायचं, नंतर मग कावडमध्ये.
हो ना, म्हणजे टी शर्ट गिशर्ट नाही घालता तुम्ही?
दरवर्षी मंडळाचे
हा, असं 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 आहे.
दर्यापुरात चंद्रभागेच्या तीरावर मलियापुऱ्यात एक निळकंठेश्वर मंदिर आहे. त्यांची ही कावड आपण आता स्क्रीनवर पाहत आहोत. लक्षेश्वर फाटा ते मंदिर हे जवळजवळ 1 किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे मधातसुद्धा पोलीस प्रशासन दक्ष राहावा याकरता हे पोलीस इथं बसलेले आहेत, आपण पाहू शकता.
तुम्ही मूर्तिजापूर पोलीस स्टेशन बोरगाव म्हणजे पाहिजे बोरगावची पोलीस स्टेशनवाले आहेत, दर्यापूरचे आपण तुम्हाला दाखवलेच, मूर्तिजापूरचे आहेत, ते CRP जवानी आहेत. असा एवढा बंदोबस्त आहे इथं. काय म्हणता भाऊ, काय काय म्हणते तुमची यात्रा?
यात्रा चांगली आहे एकदम.
दरवर्षीपेक्षा काय फरक म्हणते?
दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आकाश बावरी.
आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी खप जास्त होत असेल नाही?
हा,
पण राजू लय मजा येत असेल तुमच्या गावात नाही?
लय भरपूर मजा येते.
आता किती वाजेपर्यंत तुम्ही असता इथं?
आता हे उद्या 10-11 वाजेपर्यंत राहणार आहे.
तुम्हाला असं वाटत नाही हे यात्रा दरवर्षी आला पाहिजे आणि आपला खप झाला पाहिजे?
वा, वाटतं ना.
पण राजा यात्रा एकदा येते श्रावण सोमवार. जे दर्यापुरातून 10 ते 15 कावड येतात त्याच्यात हौशे नवशे गौशे सुद्धा येतात, काही पाहण्याकरता येतात. अशीच एक दर्यापुरातली मंडळी हे पाहण्याकरता इथं आलेले आहेत. हे गायगोले भाऊ आहेत, हे गाण्याचा फार शौक आहे महादेवाच्या, आणि गाण्याचा शौक असतेच महादेवाचा म्हटल्यानंतर श्रावण महिना चालू आहे. आपण त्याला एखादा महादेवाचं गाणं म्हणालो, म्हणा बरोबर गाणं महादेवाचं.
अरे चल चल रे तू महादेवाला रे भक्त.
हर बोला महादेव. मस्त आहे. शेवटी पाटलाचे पुरा आहेत भाऊ. अल्पभूधारक कोण झाले हे तुम्हाला माहित आहे, तेच कंडिशन यायची आहे. या मग दादा, या मग दर्शन गिर्शन घ्या या.
फाटा ते गावातून 1 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण पोचलो लक्षेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावर. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे ज्यांनी भोजन दिलं त्या सर्वांची त्या बोर्डवर भोजनदात्यांची नावे आहेत. हे सर्व जेवण झाल्यानंतर इथं बसलेले लोक आहेत. हजारो लोकांना इथं जेवण दिलं जातं आहे. जे काही जेवण करून लोक आहेत त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
दादा आपण कोणत्या गावचे?
दर्यापूर.
आपलं मंडळ कोणतं?
हनुमान व्यायाम क्रीडा मंडळ बनवसा, महाकाल मंडळ.
हा, महाकाळ मंडळ. किती वर्षापासून आपण येऊन राहिले इथं?
14 वर्ष, 14 वर्ष पूर्ण झाले.
हा,
14 वर्ष.
14 वर्षापासून. 14 वर्षापासून लगातार. किती लोक असतात तुमच्या कावडमध्ये?
आमचं व्यायामशाळेच्या पासून तर पूर्ण 1200 लोक आहेत.
1200 लोक.
भोजन व्यवस्थेबरोबर पाण्याचीसुद्धा चोख व्यवस्था इथं केलेली आहे. हे सर्व लोक इथं भोजन केल्यानंतर पाणी पितात.
काय नाव आहे भाऊ तुमचं?
पवन देवराव चव्हाण.
तुम्ही काय इथं कावड घेऊन आले का? किती वर्षापासून येता तुम्ही?
आम्ही 15 वर्ष
15 वर्षापासून लगातार येता. आता हे किती लोक आहेत तुमच्या कावडमध्ये?
500-600.
500-600 लोक आहेत.
इथे अप्पू पटेल तिडके या सर्कलचे जिल्हा परिषद सदस्यसुद्धा होते आणि सध्या तिथे शिवसेना तालुका प्रमुख आहेत. इथे सर्व विश्वस्त मंडळ लक्षेश्वर संस्थांचं जातीने हजर असतंय आणि या मंडळाचे अध्यक्ष आहेत धापुते.
दहापुते तसेच या मंडळाचे विश्वस्त यांनी येत्या 10 वर्षात या मंदिरावर खूप परिश्रम घेतले, त्यामुळे हे कावडधारकाचं प्रमाण इथं जास्त वाढलं. कावडधारकाचं प्रमाण जरी वाढलं असेल पण त्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याच प्रकारची चिंता नाही, हे महत्त्वाचं.
दादा, हा उत्सव किती वर्षापासून साजरा होत आहे?
मूर्तिजापूर दर्यापूर तालुक्याच्या सीमेवर असलेल्या पळसणीच्या तीरावर पश्चिम विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री लक्षेश्वर संस्थान लाखपुरी येथे परंपरेनुसार कावड उत्सव हा साजरा होत असतो. श्रावण महिन्याच्या शेवटच्या रविवारी या ठिकाणी मोठ्या दिमाखात kavadyatra संपन्न होते. त्यामध्ये मूर्तिजापूर तालुका, दर्यापूर तालुका व अंजनगाव तालुक्यातील हजारो शिवभक्त या ठिकाणी भगवान लक्षेश्वराला जलाभिषेक करतात आणि या ठिकाणी मूर्तीचं पाणी घेऊन आपापल्या गावाला पायी या ठिकाणून जातात आणि आपापल्या गावात मिरवणूकद्वारे या ठिकाणी तिथल्या मंदिरात.
मी जेव्हा बाहेर येता येता एका 60 ते 70 वर्षाच्या बुढीला विचारलं, म्हटलं हा उत्साह वाढला कसा? तर इथं म्हणे ते 10 पुते आहेत म्हणे, त्याच्याच्यानं हा उत्साह वाढला म्हणे, ते जिल्हा परिषद सदस्य होते म्हणे, त्याच्याच्यानं वाढला म्हणे.
तसं काही नसते, सर्वांच्या सहकार्यानंच हा उत्सव वाहत चाललेला आहे. या ठिकाणी लक्षेश्वर संस्थानचे जे सेवाधारी आहे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला मदत करणारे जे दर्यापूर मूर्तिजापूर तालुक्यातले सहकारी आहे, त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या मेहनतीने या संस्थांची या ठिकाणी प्रगती होत आहे आणि हा उत्सव मोठ्या मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरा होत आहे.
मंदिराच्या खालतून 1 किलोमीटर नद आहे, पूर्णा नदी, तिथे हे सर्व कावडधारी जातात. यावर्षी जरी या मंदिराला आपण भेट देऊ शकले नाहात पण पुढच्या वर्षी नक्कीच या मंदिराला भेट देऊन हा उत्सव पहा. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर, प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.